Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, TRTIच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या जे काही परीक्षा होत्या त्या CET परीक्षा, मग JMFC ची असेल की MPSC असेल, कंबाईन असेल, UPSC असेल, SSC असेल, बँकिंग असेल, अशा विविध परीक्षा ज्या काही आहेत 7 ते 8 परीक्षा, याचं पूर्व प्रशिक्षण TRTIच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांना दिलं जात असते. याच्या विकल्प निवडीचे एक परिपत्रक TRTIच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचलेलं असेल, आपल्या ग्रुपला आलेलं असेल, आपल्या सर्वांकडे आलेलं असेल. कारण विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आता विकल्प द्यायचे आहेत, आपल्याला प्राधान्य द्यायचे आहेत की तुम्हाला कोणत्या इन्स्टिट्यूटमध्ये तुम्हाला प्रशिक्षण घ्यायचं आहे, कोणत्या इन्स्टिट्यूट चांगल्या आहेत. मग महाराष्ट्रातील टॉप युनिव्हर्सिटी ज्या काही इन्स्टिट्यूशन आहेत किंवा ज्या संस्था आहेत ज्या माध्यमातून आपल्याला पूर्व प्रशिक्षण हे चांगलं मिळालं पाहिजे, त्याचा तुम्हाला चांगल्यात चांगली स्पर्धा परीक्षेची तयारी करता येणार आहे आणि विविध सोयी सुविधा उपलब्ध असणाऱ्या ज्या काही इन्स्टिट्यूट आहेत त्याबद्दल मी माहिती सांगतो आहे. जे विद्यार्थी माझा व्हिडिओ बघत आहेत आणि जे पहिल्यांदा आले असाल माझा व्हिडिओ बघण्यासाठी, त्या विद्यार्थ्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अत्यंत महत्त्वाची आणि चांगली माहिती आपण आपल्या चॅनलला कायमस्वरूपी देत असतो, विश्वसनीय माहिती आपण देत असतो. माहितीच देत नाही तर विद्यार्थी मित्रांनो जबाबदारी सुद्धा घेतो आहे. तर जे TRTIच्या माध्यमातून ज्या विद्यार्थ्यांना नागपूर असेल, नागपूर विभागात असेल किंवा नागपूरच्या भोवताल असणारे जे काही जिल्हे असतील, म्हणजे विदर्भातील जे जिल्हे असेल किंवा अमरावती विभाग असेल किंवा मग नागपूर विभागातील जे काही जिल्हे असतील आणि जे नागपूरमध्ये स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांकरिता MPSC चे क्लासेस असेल, MPSC चं पूर्व प्रशिक्षण असेल, JMFC असेल किंवा मग SSC असेल, रेल्वे असेल, बँकिंग असेल, याचं चांगलं चांगलं शिक्षण प्रशिक्षण देण्याचं काम ही संकल्प एज्युकेशन या संस्थेच्या माध्यमातून केलं जात आहे. आणि हे नागपूरच्या एकदम मध्यभागी असणारी ही संस्था आहे. म्हणजे कुठे तर निलावर साडीची जी बिल्डिंग आहे, निलावर साडी म्हणजे ज्या हसिरानी स्क्वेअर आहे बर्डीवरती, या ठिकाणी ही संस्था आहे ज्या माध्यमातून तुम्हा सर्वांना पूर्व प्रशिक्षण दिलं जातं. फ्रिक्वेन्सी, गाडीच्या फ्रिक्वेन्सी चांगल्या आहेत, बसेसच्या फ्रिक्वेन्सी चांगल्या आहेत, तुम्हाला त्या ठिकाणी क्लासला येता येत आहे, तुम्हाला लायब्ररीची सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे आणि जे काही आपल्या फॅकल्टीज आहेत त्या फॅकल्टी सुद्धा नावाजलेल्या असणार आहे. संकल्प एज्युकेशन हे छत्रपती संभाजीनगर असेल, नाशिक असेल, पुणे असेल, नागपूर असेल, या ठिकाणी चांगलं चांगलं प्रशिक्षण देण्याचं काम गेल्या 2 ते 3 वर्षापासून करत आहे. रिझल्ट सुद्धा चांगला आहे. या संस्थेच्या माध्यमातून विविध ठिकाणी विद्यार्थी या रुजू झालेले आहेत, शासकीय सेवेत रुजू झालेले आहेत आणि प्रशिक्षण सुद्धा चांगल्या पद्धतीने दिलं जात आहे. मोफत पुस्तकं असतील, लायब्ररीची व्यवस्था असेल, या सर्व ज्या बाबी आहेत त्या या संकल्प एज्युकेशनचे जे काही संस्था या माध्यमातून आपण करतो आहे. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ज्या विद्यार्थ्यांना MPSC असेल, JMFC असेल किंवा रेल्वे असेल, बँकिंग असेल, तुम्हाला कोणत्याही अडचणी जर येत असेल तर इथं सोडवण्याचं काम आपण करत असतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर नागपूरमध्ये असाल, नागपूरच्या भोवताल असाल, तुमचे कोणी विद्यार्थी असतील महत्वाचे, कोणी जवळचे मित्रमैत्रिणी असेल तर त्यांना आवर्जून हा व्हिडिओ शेअर करा. प्राधान्यक्रम जर तुम्हाला द्यायचा असेल तर विकल्प निवड देत असताना संकल्प एज्युकेशनला 1 नंबर द्या. काही अडचणी असल्यास नक्की फोन करा.
डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे काही गुगल फॉर्म दिलेला आहे, तुम्हाला जर निवड करायची गुगल फॉर्म आहे, त्या गुगल फॉर्मवरती तुम्ही तुमचा अर्ज करा. त्यात तुम्हाला JMFC ला तुम्हाला अप्लिकेशन करायचं आहे का MPSC ला करायचं आहे, कंबाईनला करायचं आहे की रेल्वेला करायचं आहे की SSC ला करायचं आहे, अशा विविध ज्या काही 5 ते 6 म्हणजे UPSC सोडून सर्व जे काही प्रशिक्षणाचं काम जे आहे ते संकल्प एज्युकेशन च्या माध्यमातून आपण करीत आहोत. त्यामुळं आपण सर्वांनी प्राधान्यक्रम देताना 1 नंबरचं प्राधान्य जे आहे ते तुम्ही संकल्प एज्युकेशनला द्या. नागपूरमधला जे विद्यार्थी आहेत त्या सर्वांना सांगू इच्छितो, चंद्रपूरमधील विद्यार्थी असतील, गोंदिया, भंडारा, वर्धा, जे अमरावती असतील, जे भोवतालचे जे काही जिल्हे आहेत या सर्वांनी विदर्भात जर तुम्ही शिकत असाल आणि नागपूर सारख्या शहरात शिकत असाल तर चांगल्यात चांगलं प्रशिक्षण देण्याचं काम हे संकल्प एज्युकेशन करत आहे. त्यामुळं प्राधान्यक्रम निवडी देत असताना 1 नंबर जर तुम्ही देत असाल प्राधान्यक्रम तर संकल्प एज्युकेशनला द्या विद्यार्थी मित्रांनो, हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. जर काही अडचणी असल्या तर मला तुम्ही फोन करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये 3 लिंक्स आहेत, एक व्हॉट्सअप चॅनलची आहे, व्हॉट्सअप ग्रुपची आहे आणि आपल्या याची सुद्धा आहे, टेलिग्रामची सुद्धा आहे. तर त्या माध्यमातून तुम्ही माझ्याशी संपर्क करा. माझा नंबर सुद्धा मी तुम्हाला देतो आहे, कारण काही अडचणी असल्यास डॉक्युमेंटच्या संदर्भातील अडचणी असतील, तुमच्या इतर ज्या अडचणी असतील, पूर्व प्रशिक्षणाच्या संदर्भातल्या अडचणी असतील, पुस्तकांच्या संबंधित असेल किंवा सोयी सुविधाच्या संदर्भातील, अभ्यासिकेच्या संदर्भातील विविध ज्या काही तुमच्या काही समस्या असतील ते सोडवण्याचं काम आपण या इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून करत असतो विद्यार्थी मित्रांनो. आणि हा व्हिडिओ तुमच्या कॉलेजच्या ग्रुपला पाठवा, जे काही स्पर्धा परीक्षेचे जे काही ग्रुप्स असतील, जे विविध ग्रुप्स असतील, आपले मित्र ज्यांनी बँकिंगसाठी सिलेक्शन झालं असेल, ज्यांचं MPSC साठी कंबाईनसाठी सिलेक्शन झालेलं असेल, ज्यांना पुण्यात क्लास करायचं नाहीये, ज्यांना नाशिकला क्लास करायचा नाही, ज्यांना नागपूरमध्ये क्लास करायचा आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी हे संस्था आहे संकल्प एज्युकेशन. त्यामुळं प्राधान्यक्रम 1 नंबर उद्यापासून हे प्राधान्यक्रम द्यायला सुरुवात होत आहे. 16 तारखेपासून तर 22 तारखेपर्यंत ही शेवटची तारीख असणार आहे. उद्यापासून हे प्राधान्यक्रम सुरू होत आहे. त्यामुळं विद्यार्थी मित्रांनो, आपण प्राधान्यक्रम हा 1 नंबर जो प्राधान्यक्रम आहे, कोणतंही प्रशिक्षण असेल, SSC असेल, बँकिंग असेल, JMFC असेल किंवा कंबाईन असेल किंवा आपलं रेल्वे असेल, तर त्याकरिता 1 नंबरचा प्राधान्यक्रम आपल्याला संकल्प एज्युकेशन द्यायचा आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे गुगल फॉर्म, ते नक्की भरा आणि त्या माध्यमातून संपर्क सुद्धा करा विद्यार्थी मित्रांनो. धन्यवाद.